नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ अजिबात कुठेही स्किप करू नका आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा, कारण एक व्हिडिओ बनवण्यासाठी मला खूप मेहनत लागते. तर प्लीज तुम तुम्ही एक कमेंट मात्र नक्की करा. तर माझ्याकडे माझ्या मेडनी बघा हे मला लिंब दिले होते, तर पंचवीस ते सव्वीस लिंब आहे, तर भरपूर लिंब दिले होते. तर एवढ्या लिंबांचं काय करायचं, तर म्हटलं चला काहीतरी आपण याचं वेगळं करूया. तर आज त्यापासून मी तुम्हाला दोन रेसिपी करून दाखवणार आहे. तर सुरुवातीला लिंब चांगले धुवून घेतले, कोरड्या कपड्यांनी पुसून घ्यायचे, अजिबात पाणी राहिलं नाही पाहिजे त्याला. आणि नंतर अशा पद्धतीने आपल्याला ते कट करून घ्यायचे आहे. एका लिंबाचे दोन भाग करून घ्यायचे आहे. तर सगळे लिंब आपण अशाच पद्धतीने कट करून घेऊया. तर सगळे लिंब आपले कापून झालेले आहे. तर यातला आपल्याला ज्यूस काढून घ्यायचा आहे सुरुवातीला. तर सगळे लिंब अशा प्रकारे पिळून घ्यायचे आहे. तुम्ही हाताने पिळून घेऊ शकता. तुमच्याकडे जर लिंब पिळायचं मशीन नसेल ना, साचा नसेल, तर तुम्ही हाताने पिळून घेऊ शकता आणि नंतर चहाच्या गाळणीने तो रस गाळून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपला लिंबाचा सगळा रस काढून झालेला आहे. तर आता आपल्याला हा मोजून ठेवायचा आहे, म्हणजे आपल्याला पुढचं जे प्रमाण आहे ना ते घ्यायला. आणि जे सालं निघाले आहे ते सुद्धा आपल्याला फेकून द्यायचे नाही. यापासून तुम्हाला मी एक रेसिपी दाखवणार आहे. तर दोन्ही रेसिपी आपल्या एकत्रच मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता हे साईडला ठेवून देऊ लिंबाचे साल आणि आपल्याला हे रस एका वाटीने मोजून घ्यायचा आहे, म्हणजे जे पुढचं जे प्रमाण घ्यायचं आहे ना ते प्रमाण घ्यायला सोपं जाईल. तर बघा यात बिया राहिलेल्या आहे, नंतर आपण त्या चाळणीने गाळून घेऊया चहाच्या. आता हे साईडला ठेवून देऊ रस आपला आणि त्याच वाटीने आपण दुसरी वाटी घेऊ त्याच मापाची आणि ती आपल्याला मोजून घ्यायची आहे. तर त्याच वाटीने आपल्याला इथे साखर घ्यायची आहे. एक वाटी आपल्याला लिंबाचा रस निघालेला आहे ना, तर त्यासाठी आपल्याला अडीच वाटी इथे साखर घ्यायची आहे. तर एकदम परफेक्ट असं हे पर प्रमाण आहे. आता साखर कढईमध्ये टाकल्यानंतर त्याच वाटीप्रमाणे आपल्याला इथे पाणी पण मोजून घ्यायचं आहे. तर जेवढी आपण साखर घेतली आहे ना तर तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे पाक एकदम परफेक्ट आपला तयार होतो. तर याचा आपल्याला सुरुवातीला पाक बनवून घ्यायचा आहे. तर तुम्हाला अंदाज आलेलाच असेल तर आपण यापासून काय बनवणार आहोत तर तुम्ही ओळखू शकता. तर आता साखर आपल्याला फास्ट गॅसवर वितळून घ्यायची आहे. तर साखरीला पाण्या पाकाला चांगली उकळी आली की गॅस थोडा मीडियम ठेवायचा आणि याचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. याचा आपल्याला कच्चाच पाक बनवायचा आहे, पक्का एकदम कडक पाक बनवायचा नाही, फक्त तार तुटेल इथपर्यंत आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. आता पाक होईपर्यंत आपण जे लिंबाचे सालं निघालेली आहेत ना तर त्याचा त्याची आपण तयारी करून घेऊ दुसरा व्हिडिओ बनवण्यासाठी. तर त्यातल्या ज्या बिया आहे ना तर त्या सगळ्या काढून घ्यायच्या आहे आपल्याला. तर त्यामध्ये बिया अजिबात राहिल्या नाही पाहिजे, कारण जी आपण रेसिपी बनवणार आहोत ना ती कडवट होईल. तर पूर्ण सालीच्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे.
आता सालीच्या बिया आपण काढून ठेवलेल्या आहेत, तर ते आपण बघा इतक्या बिया निघालेल्या आहे. आणि नंतर कटिंग करताना सुद्धा काही जर निघाल्या ना तर त्यासुद्धा काढून घ्यायच्या आहे. अजिबात एकसुद्धा बी त्यामध्ये गेली नाही पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर याचे तुकडे करून घ्यायचे आहे, छोटे मोठे तुम्ही कसेही करून घ्या, कारण हे आपल्याला दळायचंच आहे. तर अशा पद्धतीने मी छोटे छोटे कापून घेतले आहे, कारण कापल्यानंतर काय होतं की दळायला सोपं जातं. आता हे आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून आपण मिक्सरला दळून घेऊया. तर मिक्सरला आता यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला दळून घ्यायचं आहे. दळताना काय करायचं, मिक्सर चालू बंद चालू बंद करायचं, म्हणजे एकसारखं दळल्या जातं. तुम्ही एकदम दळायला गेले ना तर काही सालं जाड राहतात, काही सालं बारीक होतात. तर इथे बघा असं जाडसर आपल्याला एकदम बारीक पण करायचं नाही पेस्ट आणि एकदम अशी जाडी पण ठेवायची नाही. तर इकडे आपली दळून झालेली आहे, ती सुद्धा आपल्याला मोजून घ्यायची आहे. तर एक वाटी आपली, दोन वाट्या आपली हे निघालेले आहे. लिंबाचे सालं आपले दळल्यानंतर भरलेले आहेत. तर दोन वाटे आहे त्याचं प्रमाण, म्हणजे दोन वाट्याला थोडंसं कमी होतं, एकदम दोन वाटी पण म्हणता येणार नाही. आणि त्यानंतर आपल्याला इथे साखर, तेवढीच साखर टाकून घ्यायची आहे यामध्ये. आपल्याला जेवढा लिंबाचा पल्प निघालेला आहे ना तेवढेच आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. आणि हे आपल्याला मिक्स कराय करून ठेवायचं आहे. सगळ्या लिंबाच्या सालीला साखर लागली पाहिजे असं व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला आपल्याला तीन ते चार तास आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे त्याला साखरीला छान असं पाणी सुटेल. तर बघा पूर्ण साखर आपली लिंबाच्या सालीला लावून झालेली आहे. आता हे आपण झाकून ठेवू दोन तीन तासासाठी. तीन चार जेवढा वेळ ठेवाल ना तर तेवढं जास्त पाणी सुटतं. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इकडे बघा आपला पाक आता तयार होत आलेला आहे. तर पंधरा ते सोळा मिनटं आपला पाक व्हायला लागतो कमीत कमी कमी गॅसवर. तोपर्यंत आपण लिंब पण कापून घेतलेली आहे. आता पाक झाला आहे नाही का ते बघण्यासाठी एका वाटीत आपल्याला ते काढून घ्यायचं आहे आणि वाटी उलटी करून बघायची, खाली पडला नाही समजायचा आपला पाक तयार झालेला आहे. आणि हाताला पण लावून बघायचा, तर त्याची बघा अशी तार तुटली पाहिजे, म्हणजे आपला पाक एकदम परफेक्ट झालेला आहे. तर आता इथे आपण गॅस बंद करूया. तर एकदम परफेक्ट असा आपला पाकसुद्धा तयार झालेला आहे. तर पाक आपल्याला आता इथं थंड करून घ्यायचा आहे आणि त्याआधी आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी सैंधव मीठ टाकलेलं आहे. तर तुम्ही सैंधव मीठ नसेल किंवा काळं मीठ नसेल तर तुम्ही साधं नॉर्मल मीठ यामध्ये टाकू शकता. आणि मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे पूर्ण थंड होण्यासाठी आपल्याला इथं ठेवायचं आहे. हात लावून बघायचा, बघा असं घट्ट पण झाला पाहिजे. तर आता याच्यामध्ये साख साखरेचा पाक एकदम घट्ट झालेला आहे, त्याची साखर तयार व्हायला लागलेली आहे आता. आता ह्या स्टेजला आपल्याला जो लिंबाचा रस निघाला होता ना तर तो चहाच्या चाळणीने गाळून घ्यायचा आहे. त्यात बिया होत्या ना तर त्या म्हणजे त्यामध्ये जाणार नाही किंवा त्याच्या थोड्याशा रेषा असतात ना लिंबाच्या त्या पण जातात. तर पूर्ण आपल्याला प्लेन रस हवा आहे म्हणून अशा प्रकारे आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही याच्यात थोड्याशा रेषा पण निघालेल्या आहे आणि थोडेसे बिया पण निघालेले. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखर आणि लिंबाचा रस आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. तर असा तुम्ही हे लिंबाचा रस आम्ही तुम्ही वर्षभर असा स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा लिंब स्वस्त असतात ना तर तेव्हा तुम्ही हे बनवून ठेवा आणि वर्षभर उन्हाळ्यामध्ये लिंब महाग होतात त्याच्या त्यावेळी त्याचा उपयोग तुम्हाला करता येतो. हिवाळ्यामध्ये लिंब स्वस्त असतात आणि नंतर तुम्ही हे कपड्याने किंवा एखाद्या चाळणीने असं त्याचं गाळून घ्यायचं. जर तुमच्याकडे अशी बारीक चाळण नसेल तर तुम्ही कपड्यांनी गाळून घेऊ शकता. तर बघा थोडीशी साखर वरती शिल्लक राहिलेली आहे, ही गळत नव्हती तर ती मी काढून टाकलेली आहे. तर ती तुम्ही सरबत करताना त्यामध्ये टाकू शकता, तुम्ही लगेच पिऊ शकता हे सरबत करून. आता सरबत कसं बनवायचं ते बघूया आपण. तर इथे मी सब्जा भिजत घातला होता एक दहा मिनटं आणि तो आपण त्यामध्ये ग्लासांमध्ये टाकून घ्यायचा. आणि उन्हाळ्यामध्ये सब सब्जा प खाल्लेला शरीराला थंडावा देतो. शरीर सब्जा हा उष्णता कमी करणारा सब्जा असतो. आणि त्यामध्ये आपल्याला एक एक मोठा चमचा आपल्याला इथे सरबत टाकून घ्यायचा आहे. तर यानंतर मी तुम्हाला सरबत लिंबूचं प्रीमिक्स कसं बनवायचं त्याचासुद्धा व्हिडिओ लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आता याच्यात तुम्ही थंड किंवा नॉर्मल पाणी टाकून हे सरबत पिऊ शकता. तर अशा प्रकारे आपलं हे लिंबूचं सरबत झटपट असं तुम्ही कुणी पाहुणे आले ना तर अगदी दोन एकच मिनटात हे सरबत तुम्ही बनवू शकता. थोडेसे बर्फाचे क्यूब त्यावर टाकून घेऊ. उन्हाळा असला की थंड सरबत प्यायला छान वाटतं. तर अशा प्रकारे आपलं लिंबाचा रस हा वर्षभर टिकणारा लिंबाचा सरबत तयार झालेला आहे आणि हे कुठल्याही एअरटाईट बरणीत तुम्ही हे भरून ठेवू शकता. तर आता आता आपला सरबत तयार झालेला आहे ना. आता आपण दुसरी जी आपली लिंबाची सालाचं साल ठेवली होती ना झाकून, तर ती बघूया झाली आहे की नाही. तर बघा चार तास झालेले आहे. तर हे मी सरबत दुपारी केलं होतं आणि आता इथे संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळचे सहा वाजलेले आहे. तर आता याला चांगलं पाणी सुटलेलं आहे, लिंबाच्या सालीला साखरेला छान पाणी सुटलेलं आहे. तर आता हे कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि त्यावर आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे.
तुम्ही डायरेक्ट जर केलं ना तर त्याला ते घट्ट होतं, म्हणून अशी ही प्रोसेस सुरुवातीला करून घ्यायची आहे. पाक पाणी साखरेला पाणी सुटल्यानंतरच ही पुढची प्रोसेस आपल्याला करायची आहे. गॅस चालू करायचा आणि गॅस खूप फुल नाही ठेवायचा, कमी गॅसवरच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आणि इथे दोन चमचे मी मीठ टाकलेले आहे आणि मीठ टाकल्यामुळे ही लिंबूची साल ही पटकन शिजते. तर बघा चांगलं साखरेला आता छान पाणी सुटलेलं आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला दहा मिनटं शिजवायचे आहे आणि नंतर मसाले टाकल्यानंतर पाच मिनटं, असे एकूण आपल्याला पंधरा मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला कमी जास्त वेळसुद्धा लागू शकतो. आता इथे मी लाल तिखट टाकलेलं आहे, एक कलरवालं आणि एक तिखटवालं, पण हे उपवासाचं तिखट आहे, यामध्ये कुठलेही मसाले मी टाकलेले नाही. तर मग हे लोणचं तुम्ही मसाल्याला वापरू शकता. तर झाले की नाही टू इन वन आपल्या दोन रेसिपी एकाच लिंबापासून आपल्या दोन रेसिपी तयार झालेल्या आहे. म्हणजे जे निघालेले साल आहे ते सुद्धा वाया जात नाही आणि रससुद्धा आपण वर्षभर टिकवून ठेवू शकतो. तर पंधरा मिनटं झालेले आहे, तर आपलं स लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे आणि इथे सरबतसुद्धा तयार झालेलं आहे. अशा दोन्ही आपल्या रेसिपी इथे तयार झालेल्या आहे. तुम्हाला कुठली रेसिपी जास्त आवडली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशी रेसिपी बनवून बघा आणि नंतर मला कमेंट करा. तर नक्कीच करून तुम्ही बघाल अशी मला खात्री आहे. तर अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.